छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तिवसा तालुका येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज महासमाधी स्थळापासून काँग्रेस पार्टीच्या वतीनं भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला असून हा मोर्चा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज महासमाधी स्थळापासून ते तिवसा पेट्रोल पंप चौक आणि त्या ठिकाणाहून तिवसा तहसील कार्यालय येथे तहसीलदार यांना शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत करावी या प्रमुख मागणीसाठी तिवसा तालुका काँग्रेसच्या वतीने ट्रॅक्टर मोर्चाचं नेतृत्व खासदार बळवंत वानखडे असून माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांच्या उपस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला होता. यामध्ये तालुक्यातील दोनशे ते तीनशे ट्रॅक्टरसह आक्रमक मोर्चा व मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. यावेळी तिवसा तालुका काँग्रेसचे वैभव वानखडे, पंकजभाऊ देशमुख, रितेशभाऊ पांडव, संजयभाऊ चौधरी, अजयभाऊ बाकडे, तालुका महिला काँग्रेसच्या रुपालीताई काळे, प्रतिभाताई गोरखडे, तिवसा नगरपंचायत नगराध्यक्ष प्रियाताई नरेंद्र विघ्ने, नगरपंचायत उपाध्यक्ष सौ कल्पनाताई दिवे, पंचायत समिती सभापती आदी काँग्रेस महिला आणि पुरुष तालुक्यातील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच शेतकरी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज तिवसा तालुका येथे शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मोर्चा काँग्रेसच्या वतीने करण्यात आला असून या ठिकाणी तीनशे ते साडेतीनशे ट्रॅक्टर आज या ठिकाणी तहसील कार्यालयापर्यंत, तिवसा पंचवटी चौकातून तहसील कार्यालयापर्यंत तहसीलदारांना निवेदन देण्याकरिता आलेले आहे.
आता सगळा पैसा बायकोच्या कपड्यावर खर्च करते. नागपूरच्या पिंट्या काय करते? सगळा पैसा बायकोच्या कपड्यावर खर्च करते. नागपूरचा पिंट्या काय
याच्या उपर आता काय बोलण्यासारखं आहे नाही. सरकार इतकं मुरदार सरकार आहे. कोणते दादा म्हणते तसं झाकणझुला सरकार, खरोखर झाकणझुला सरकार. या सरकारचं काही करता येते? अशा समोरच तर गोटे फेकून मारले असते मी पण पण आता हातामध्ये आहे नाही आपल्याला. पण जे होऊन राहिलं ते चांगलं नाही होऊन राहिले. आणि या सरकारने पन्नास हजार प्रति हेक्टरी दिले दिलंच पाहिजे. मनामध्ये आहे का खूप सारा बोलावं, पण अवघड शब्द नाही ओढून राहिले नाही आता.
ताईच्या डोळ्यात अश्रू आले. आज ताई आपल्या समोर येऊन बोलल्या आहेत. ही परिस्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे. शेतकरी अतिशय
परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. माझ्या हातामध्ये सोयाबीन आहे. हे बघा, या सोयाबीनले काही अर्थ राहिलेला नाही. या सगळ्या शेंगा पूर्ण पूर्ण बुजल्या आणि सरकारने जी अ, मदत जाहीर केली ती अतिशय तुटपुंजी आहे. म्हणजे न दिल्यासारखी मदत त्यांनी दिलेली आहे. तुमच्यापाशी दोन हेक्टर असेल तर एक हेक्टरचे पैसे भेटते, पाच हेक्टर असेल तर दोन हेक्टरचे भेटते. मग चाललं काय आहे सरकारचं? एवढा गळ गळा फाडून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब इतका आरडाओरडा करत बोलत होते, सात बारा कोरा कोरा कोरा. आता तर काय भानगड सुरू आहे त्यांची समजतच नाही.
एकीकडे संस्कृतीबद्दल बोलतात, दुसरीकडे त्यांच्याच घरातून संस्कृतीचं उल्लंघन होतं, चौथीकडे शेतकऱ्याचा सातबारा कोरा करतो म्हणतात आणि इथं शेतकऱ्यावर शेतकऱ्यावर अन्याय करतात आणि त्याले पोरक करून ठेवलेलं आहे. अतिशय बिकट परिस्थिती महाराष्ट्रातली आहे, खास करून विदर्भ आणि मराठवाड्याची आहे. इथं सरकारने लक्ष देण्याची गरज आहे. आमची मागणी आहे की तुम्ही आमचा तालुकाच नव्हे तर पूर्ण विदर्भ, मराठवाडा या महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून ठोस मदत द्या. उगाच इलेक्शन आलं म्हणून तातूर फातूर पुन्हा करू नका. एक रुपयाचा पीक विमा होता, इलेक्शनच्या तोंडावर त्यांना डिक्लेअर केला, तो आता त्यांना रद्द करून टाकला. त्यावेळेला निकष वेगळे होते, आता निकष वेगळे लावले. आम्हाला काय येडं समजता की काय समजता? शेतकरी येडा नाही आहे. देवेंद्र फडणवीस, चोरी करून तुम्ही सत्तेत बसलेले आहात आणि आता शेतकऱ्याला लाता मारतायत. तुम्ही बघा आता, आता जर शेतकऱ्यांना यायले मत मारली तर मरणाचीच गोष्ट आहे. सर्वात जास्त आत्महत्या विदर्भात, मराठवाड्यात झालेला आहे. झोपलाय का बे? जागा होय ना जरासा, पाय ना काय सुरू आहे शेतामध्ये, बघा लागन ना. नीरा फडणवीस, नीरा मुख्यमंत्री, मी मुख्य याले तोड त्याले फोड, मुख्यमंत्री बनलाय आणि त्याच्या पलीकडे काही नाही काय? तोडफोड जमते, चोऱ्या जमते, आम्हाला आमच्या पाठीत खंजीर खूपच जमते. शेतकऱ्याला मदत द्या, दहा मासांत मदत द्या, नाहीतर खुर्ची खाली करा. या सरकारनं जे गोंधळ घातलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. विधानसभेच्या आधी सरकारने म्हटलं सात हजार भाव आम्ही सोयाबीनला देऊ. इलेक्शन झाल्यानंतर साडेतीन हजार, कुठे अडीच हजार, कुठे तीन हजार भाव दिला. लाजा वाटल्या पाहिजे या लोकांना. सात बारा कोरा करणार असं देवेंद्र फडणवीसांचं वाक्य आहे. त्यांनी सांगितलं होतं, प्रेसवाल्यांनी लिहून द्या. कुठं कोरा केला? आता परत इलेक्शन आलं दोन हजार एकोणतीस, त्यावेळेला करा. आता नाही करून राहिले. आता ते खर्च करायचे पैसे, पलंग वीस लाखाचा, बायकोचे कपडे पाहिजे तर आठ लाख, आठ आठ लाखाचा एक एक तुम्ही जी तुटपुंजी मदत केलेली आहे ती बरोबर नाही. तुम्ही पन्नास हजार हेक्टर घेतले पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्थित नियोजन केलं पाहिजे. आर्थिक परिस्थिती या महाराष्ट्राची सुधारवली पाहिजे. तुम्ही फक्त सोयाबीनले पैसे देऊन चालणार नाही, कपाशीले, संत्र्याले, धानाले सगळीकडे नुकसान आहे. सगळ्याले पन्नास हजार हेक्टरी पैसे देणं गरजेचं आहे. सात बारा कोरा.
जिल्ह्याचे खासदार देखील आपल्यासोबत आहेत.
महाराष्ट्रात पावसानं थैमान घातलेलं आहे, जमीन खरडून गेलेली आहे, पिकं नेस्तनाबूत झालेलं आहे. अशा परिस्थितीत दोन हजार आणि तीन हजार जर मदत देत असेल, ती शरम वाटण्यासारखी बाब आहे या सरकारला. सरकारनं आपल्या जाहीरनाम्यात कबूल केलं होतं की आपण सात बारा कोरा करू, आम्ही कर्जमाफी करू, परंतु आज तागायत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा कर्ज माफ असा शब्दही ते काढायला तयार नाहीत. म्हणून आमचा हा निषेध मोर्चा आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकरी जो मेटाकूट झालाय, शेतकरी जो नेस्तानाबूत झालाय, त्याच्या पाठीशी शेत सरकारने उभं राहिलं पाहिजे. त्याला भरीव मदत भेटली पाहिजे. त्याला पन्नास हजार हेक्टर हेक्टरी प्रमाणे मदत दिल्या गेली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.